सोलापूरचे चार हुतात्मे मल्लप्पा धनशेट्टी, श्रीकिशन सारडा, जगन्नाथ शिंदे आणि अब्दुल रसूल कुर्बान हुसेन यांना इंग्रजांनी बारा जानेवारी एकोणीसशे एकतीस रोजी फाशीची शिक्षा दिली होती. आज त्यांचा स्मृतिदिन, त्यामुळे Solapur महापालिका तसेच मान्यवर नागरिकांच्या हस्ते या चारही हुतात्म्यांना अभिवादन करण्यात येते. दरवर्षी सोलापुरात हा हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो. Solapur महापालिकेने जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून या पुतळा परिसराचा विकास केला आहे. त्यामुळे इथं फाउंटन असतील किंवा झाडी असतील, सुशोभीकरण असेल, हे बऱ्याच वर्षापासून रखडलं होतं. आपल्याला हा परिसर आता चांगला झालेला दिसत असेल. याच ठिकाणी अहिल्यादेवी यांचाही अर्धा कृती पुतळा आहे. तसेच त्यांनी केलेल्या विविध सामाजिक कार्याची भित्तिशिल्प या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि सोलापूरच्या लढ्यात इथंही काही आपल्याला चित्र पाहायला मिळतात. मार्शल लॉच्या काही आठवणी या माध्यमातून, या भित्तिशिल्पाच्या माध्यमातून या मार्शल लॉच्या आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आहे. त्यामुळे आज अब्दुल कुर्बान हुसेन, जगन्नाथ शिंदे, श्रीकृष्ण सारडा आणि मल्लप्पा धनशेट्टी या थोर हुतात्म्यांना येस न्यूज मराठीच्या माध्यमातून देखील विनम्र अभिवादन. सोलापुरातील अनेक मान्यवर असतील किंवा त्यांचे कुटुंबीय असतील, ते आज सकाळपासून या ठिकाणी येऊन या चारही हुतात्म्यांना अभिवादन करतात. सुशील कुमार शिंदे असतील किंवा अरबू कुर्बान हुसेन यांच्या घरचे असतील, मल्लप्पा धनशेट्टी यांच्या घरचे असतील, हे सर्व नातेवाईक येऊन या चारही हुतात्म्यांना अभिवादन करतात. सुशील कुमार शिंदे, प्रणिती शिंदे तसेच Solapur शहरातील मान्यवर नागरिक, महापालिका यांच्या माध्यमातून देखील या हुतात्म्यांना विनम्र अभिवादन करण्यात येते.
प्रत्येक कुटुंबासाठी, कुटुंबातील प्रत्येकासाठी Ardra mall, family one stop showroom, men's section, suiting and shirting, ethnic wear, branded wear, economy wear and inner wear, women's section, silk sarees, ethnic wear and readymade, kids and home furnishing, kids readymade, newborn dresses, home furniture, handloom, women's section, sarees, matching night wear, hosiery and lingeries. सोलापुरातील एक नवीन डेस्टिनेशन. मॉलची वेळ सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. पत्ता सम्राट चौक, डी मार्ट समोर, Solapur. संपर्क ब्याण्णव सत्तर एक्केचाळीस तीस शून्य एक किंवा ब्याण्णव सत्तर एक्केचाळीस तीस शून्य दोन.